जळगाव लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांनी आज जळगाव ग्रामीण मतदारसंघात आपला प्रचार केला असून त्यांच्यासोबत पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी देखील यावेळी मैदानात उतरत प्रचार केला आहे. यावेळी पथराड गावामध्ये त्यांनी प्रचार केला असून महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांच्या प्रचाराला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. यावेळी गुलाबराव पाटील बोलताना म्हटले आहे की जळगाव ग्रामीण मतदारसंघात जळगाव लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांच्या प्रचाराला वेग आला असून जळगाव ग्रामीण मतदारसंघ हा आमचा बालेकिल्ला असून हा अबाधित ठेवण्याचा आमचा प्रयत्न करत आहोत. शरद पवार यांच्या सभांचा फारसा फरक आम्हाला पडणार नसून प्रत्येक पक्षाचा नेता हा आपल्या उमेदवारासाठी प्रयत्न करत असतो. मात्र आम्ही आतापर्यंत जळगाव लोकसभा असेल, रावेर लोकसभा असेल, यामध्ये फर्स्ट क्लासनेच पास झालो आहे, अशी प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे. आज जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये स्मिता वाघ यांचा प्रचार यावेळी मंत्री गुलाबराव पाटील यांनी केला आहे. प्रचार करतायत आपण जळगाव ग्रामीणमध्ये, एक मोठा प्रतिसाद मिळतो आहे, काय सांगा?
नाही, आता जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये पहिला जिल्हा परिषदचा गट या ठिकाणी याचा प्रचार आज होतो आहे. दुपारून पिंपरी गटामध्ये प्रचार रॅली या ठिकाणी जाणार आहे. आणि खरं म्हणायला गेलं तर 5 तारखेपर्यंत आपल्याला माहिती आहे की लग्नतीत असल्यामुळे बऱ्याच अडचणी आम्हाला आल्या पण आणि उन्हाचं टेम्परेचर बी भयानक आहे. पण आज प्रचाराला जोमाने या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि मला खात्री आहे की जो आमचा बालेकिल्ला आहे तो बालेकिल्ला आम्ही आबाधित ठेवण्याकरता कसोशीने प्रयत्न करत आहोत.
हो, आपल्या बालेकिल्ल्याला देण्यासाठी शरद पवार या बालेकिल्ल्यात येऊन गेलेले आहेत, त्यांचा कसा परिणाम होईल असं वाटतंय तुम्हाला?
हे बघा, प्रत्येक पक्षाचा नेता हा आपल्या उमेदवाराला निवडून देण्याकरता या ठिकाणी येत असतो. आम्ही आमचा प्रयत्न करतो, पण मागचं रेकॉर्ड जर चेक केलं तर फर्स्ट क्लासमध्ये आम्हीच पास झालेलो आहोत.
हो, करण पवारांनी एक प्रतिक्रिया काल दिलेली आहे की या निवडणुकीमध्ये जनतेचा आम्हाला प्रतिसाद मिळतोय, मात्र निवडणूक अधिकाऱ्यांचं सुद्धा सहकार्य मिळालं पाहिजे, EVM घोटाळा होणार नाही यासाठी, तर आम्ही विजय होऊ शकतो.
हे कसं आहे आता, हा याला रडीचा डाव म्हणतात.
आता EVM मशीनवर ते आलेले आहे, उद्याच्या दिवशी ते कशावर येतील काही सांगता येत नाही. माझं असं म्हणणं आहे की EVM machine हे सुप्रीम कोर्टाने सुद्धा मान्य केलेलं आहे की निवडणुका ह्या EVM मशीनवर घेतल्या तरी काही अडचण येत नाही.
2000 कार्यकर्ते ते मतदान केंद्राबाहेर बूथ केंद्राबाहेर ठेवणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे.
चांगली गोष्ट आहे.
भाऊ, एक विषय असा आहे की मुंबईत मराठी माणसाला नोकरी नाही का असा गुजराती एका कंपनीने हे केलेला आहे. मुंबईत मराठी माणसाला नोकरी नाही आहे असं एक गुजराती कंपनी नोकरी देणार नाही.
नोकरी देणार नाही ती कंपनी मराठी माणसाला.
कोण म्हटलं असं?
एक कंपनी आहे गुजरातची, तिने म्हटलेलं आहे.
एक कंपनीने म्हटलं म्हणजे असं होत नाही आणि असा कोणी माईचा लाल नाही की जो मराठी माणसाला नोकरी देणार नाही. पहिले 80% नोकरी याचा अधिकार हा स्थानिक राज्याच्या लोकांना असतो.
गुजरातच्या चोरांनी शिवसेना फोडण्याचा प्रयत्न केला असं संजय राऊत म्हणताय.
ते राऊत म्हणजे काय, ते वाया गेलेली केस आहे. चला,
नरेंद्र मोदी दुर्दैवी पंतप्रधान आहे असं उद्धव ठाकरे म्हणतायत. नरेंद्र मोदी दुर्दैवी पंतप्रधान आहे असं उद्धव ठाकरे म्हणतायत.
त्यांचं मत आहे, पण लोकांनी मान्य केलेल्या माणसाच्या बाबतीत असं बोलणं उचित नाही.
एक गद्दार विचारांसोबत उभा आहे असं जितेंद्र आव्हाड म्हणतायत.
जितेंद्र आव्हाड ही जरी बोलत असले तरी नरेश म्हस्के हे शिवसैनिक आहे आणि त्यांना शिवसेनेचं सर्टिफिकेट देण्याची काही गरज नाही.
भाऊ, काल तुम्ही एकदा भाजपच्या जो मेळावा झाला महायुतीचा त्याच्यात तुम्ही म्हटले आहे भाजप काम करो ना करो पण मी काम करतो आहे, काय सांगाल?
चलो, हे बघा, मी असं म्हटलं की प्रचारामध्ये काही कार्यकर्ते म्हणतात की शिवसेना काम करत नाही, काही कार्यकर्ते म्हणतात की भाजप काम करत नाही, काही म्हणतात शिवसेना काम करत नाही, काही म्हणतात भाजप काम करत नाही. आम्ही हे म्हटलं की कोणी काम करो ना करो, पण आम्ही शिवसैनिक काम करणार आहोत.
भाऊ, तुम्ही मागे पण खतखत व्यक्त केली होती, लोकसभेच्या वेळेस काम होतं मात्र विधानसभेच्या वेळेस थोडस.
तो विषय आता संपलेला आहे. चलो.